तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक 5 वर्षही खराब न होणारं लोणचं. हे कैरीचं लोणचं बनवताना तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, म्हणजे मग लोणच्याला बुरशी येत नाही आणि लोणचं खराब होत नाही. तर ह्या कैरीच्या लोणच्याला आपण परफेक्ट मेजरमेंटनी बनवणार आहोत, म्हणजे मग पहिल्यांदा बनवणाऱ्यांनाही सहज जमेल. आणि हे कैरीचं लोणचं बनवल्यानंतर काही दिवसांनी ह्या लोणच्याला बुरशी येते किंवा मग हे लोणचं जास्त कडक होतं, तर त्यासाठी काय करायचं ही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे कैरीचं लोणचं बनवताना प्रत्येक स्टेप मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर स्वादिष्ट असं पारंपरिक 4 ते 5 वर्षही कैरीच्या लोणच्याला बुरशी न येणारं या कैरीच्या लोणच्याची रेसिपी बघायची ना, तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कैरीचं लोणचं बनवण्याचं स्टेप नंबर 1. तर कैरीचं लोणचं बनवण्यासाठी लोणच्याच्या गावरान Kairi घ्या. तर ही लोणच्याची Kairi कशी ओळखायची, तर लोणच्याची Kairi ही आंबट असते आणि पिकल्यानंतर गोड लागते व मध्यम साईजची असते. तर कैऱ्या आणल्यानंतर 5 ते 6 तास कैऱ्यांना पाण्यात ठेवायचं. नंतर मग कैऱ्यांना धुवून पुसून कोरडं करून घ्यायचं आणि कैरीचं देठ काढून घ्यायचं अशा पद्धतीने. तर हे कैरीचं लोणचं बनवण्यासाठी आमच्या घरातले सगळे मेंबर हातभार लावतात. कोणी पुसतं तर कोणी देठ काढतं तर कोणी फोडण्याचं काम करतं. तर आता आडकी त्याच्या साह्याने अशा प्रकारे कैरीला फोडून याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि Kairi फोडत्या वेळेस Kairi टारफळत्या कामा नये. जी Kairi टारफळली तिला बाजूला काढून घ्या आणि कैऱ्या ह्या फोडून पण मिळतात, तुम्ही फोडून पण Kairi आणू शकतात. तर Kairi फोडल्यानंतर कैरीमधल्या कोळीचा चुरा हा सगळ्या फोडींना लागतो, त्यामुळे कैरीच्या फोडी ह्या चांगल्या पुसून कोरड्या करून घ्या अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने सगळ्या कैऱ्या फोडून त्यांच्या खापा ह्या पुसून तयार झालेल्या आहेत. लोणचं बनवण्यासाठी ह्या पहिल्या स्टेपमध्ये काय काळजी घ्यायची म्हणजे लोणचं बुरशी येऊन खराब होणार नाही. तर लोणचं बनवण्यासाठी कवळी Kairi किंवा गाभुळेल पिवळी Kairi किंवा खराब झालेली किंवा अगोदरच चीर पडलेली Kairi अशा पद्धतीची Kairi लोणचं बनवण्यासाठी घेऊ नका. आणि Kairi स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून आणि मग Kairi फोडल्यानंतर कैरीला पुसून स्वच्छ करून घ्या. तर आता स्टेप नंबर 2. तर आता ह्या 5 किलो कैरीच्या फोडींसाठी पोहे खाण्याचा एक मोठा चमचा हळद आणि त्याच चमच्याने 3 चमचे मीठ या सगळ्या फोडींमध्ये चांगलं मिक्स करून चोळून घ्यायचं आणि सगळ्या फोडींना मीठ आणि हळद व्यवस्थित लागली पाहिजे याची काळजी घ्या. तर आता हळद मीठ लावलेले या फोडींना एका पातळ कपड्यावरती टाकून बांधून घ्या आणि मग एका मोठ्या भांड्यामध्ये एक चाळणी ठेवून त्यावरती ह्या कैरीच्या फोडींना असंच ठेवायचं आहे. रात्रभर किंवा 7 ते 8 घंटे तुम्हाला ह्या पातळ कपड्यामध्ये बांधलेल्या कैरीच्या फोडींना ठेवा, म्हणजे मग कैरीचं आणि मिठाचं रिॲक्शन होऊन कैरीतलं सगळं पाणी निघेल आणि अशा पद्धतीने कैरीच्या फोडींना ठेवल्यामुळे सगळं पाणी खाली निथळेल. कैरीमध्ये निघलेले ह्या कोयींची आम्ही सुपारी बनवतो आणि कैरीमधली ही कोय खाणं खूप फायद्याचं आहे. तर ह्या कैरीच्या कोयींपासून बनवलेली सुपारीची रेसिपी ही मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर आता सकाळ झालेली आहे आणि ह्या कैरीच्या फोडींना ठेवून आता 9 घंटे झालेली आहेत. तर आता हे बघा, कैरीच्या फोडींमधून किती पाणी हे खाली निथळलेलं आहे. तर पातळ कपड्यामध्ये बांधलेल्या ह्या कैरीच्या फोडींना आम्ही प्रत्येक वर्षी एका स्टीलच्या भांड्याला घमिल्यामध्ये पालथं ठेवून त्यावरती ठेवत असतो. तुमच्यासोबत ह्या कैरीच्या लोणच्याची रेसिपी शेअर करायची होती, त्यामुळे मी अशा पद्धतीने लोखंडाची चाळण वापरली. मिठामुळे आणि आंबट पदार्थांमुळे लोखंडावरती रिॲक्शन होते, लोखंड हे काळं पडतं. याचे दुष्परिणाम मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तुम्हीही लोखंडाची कोणतीही वस्तू लोणचं बनवण्यासाठी वापरू नका. तर ह्या लोणच्याच्या फोडींना आता 7 ते 8 तास घरात फॅनखाली सुकवून घ्यायचं आहे. तर ह्या लोणच्याच्या फोडींना सुकवण्यासाठी मी खाली गोणीचा कागद अंथरून त्यावरती प्लास्टिक शीट टाकला आहे आणि त्यावरती असा पातळ साडीचा कपडा टाकला आहे. पातळ कपडा हा ह्या फोडींतलं सगळं मॉइश्चर ओढून घेतं आणि त्याचे डाग हे खाली पडतात, त्यामुळे मी अशी पद्धत वापरली आहे. तुम्ही प्लास्टिक शीटवरती पातळ कपडा टाकलात तरी चालेल, म्हणजे मग हळदीचे डाग खाली फरचीवरती पडणार नाही. लोखंडाची चाळण वापरल्यामुळे खाली काही फोडी खराब होऊन काळ्या झाल्या होत्या, त्यामुळे तुम्ही या गोष्टीची काळजी घ्या. तर ह्या कैरीच्या फोडी सुकवण्यासाठी अशा पद्धतीने ठेवा. अशा पद्धतीने सगळ्या लोणच्याच्या फोडींना मी ठेवून घेतलं आहे. आणि तर ह्या कैरीच्या फोडींना आता फॅनखाली असं 7 ते 8 तास सुकवून घ्यायचं. तर ह्या लोणच्याच्या फोडी सुकेपर्यंत आपण लोणच्याचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी गॅसची फ्लेम ऑन करून गॅसवरती कढाई ठेवली आहे. 5 किलो कैरीच्या फोडींसाठी 1 तोळा लवंगा ह्या भाजून घ्यायच्या आहे आणि ह्या लवंगा जास्त भाजायच्या नाही, फक्त 50% ह्या लवंगा भाजायच्या आहे, फक्त वास सुटेपर्यंत. तर आता लवंगा भाजून झाल्या आहे, यांना आपण आता गार करण्यासाठी एका वाटीत काढूया. तर अशाच पद्धतीने आता मिऱ्यांनाही भाजून घ्यायचं आहे. जेवढ्या लवंगा घेतल्या आहेत तेवढ्याच प्रमाणात मिरे घ्यायचे आणि ह्या मिऱ्यांनाही सारखं हलवत 50% भाजून घ्यायचे. तर मिरेही भाजून झाले आहे, या मिऱ्यांना आता गार करण्यासाठी वाटीत काढून घेऊया. आणि आता अर्धा लिटर तेल हे गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि ह्या तेलाला कडकडीत गरम करून घ्यायचं. तर हे तेल गरम होईपर्यंत 5 किलो कैरीच्या लोणच्यासाठी मसाल्याचं मेजरमेंट बघूया. तर 5 किलो कैरीच्या लोणच्यासाठी 250 ग्राम मोहरीची डाळ घ्यायची आणि 1 वाटी हिरवी बडीशेप घ्यायची आणि पोहे खाण्याचे 2 चमचे मेथी दाणे घ्यायचे आणि 1 तोळा लवंगा आणि 1 तोळा मिरे घ्यायचे आणि 100 ग्रॅम रामबंधूचा Lonache मसाला घ्यायचा. आणि यात हिंग पण आहे, त्यामुळे हिंग टाकण्याची गरज नाही. तसे 1 किलो लोणच्यासाठी 100 ग्रॅम हा लोणच्याचा मसाला वापरतात, परंतु आपण बाकीचे हे काही मसाले घेतले आहे त्यामुळे आपण 100 ग्रॅमच रामबंधूचा हा Lonache मसाला वापरणार आहोत. आणि तुम्हाला हा रामबंधू लोणच्याचा मसाला वापरायचा जर नसेल तर तुम्ही पाव वाटी खडा हिंग वापरा आणि आपण पोहे खाण्याचे 3 चमचे लाल तिखट वापरणार आहोत, त्याऐवजी तुम्ही 5 चमचे लाल तिखट वापरा आणि 3 चमचे लाल बेडगी मिरची पावडर वापरा. तर लोणचं बनवण्यासाठी आपण हे रामबंधूचा Lonache मसाला का घेतला आहे, तर यामध्ये हिंग आहे त्यामुळे हिंग टाकण्याची गरज नाही. लोणच्याच्या कलरसाठी लाल बेडगी मिरची पावडर टाकण्याचीही गरज नाही आणि लोणचं अधिकच स्वादिष्ट बनतं. आणि आता सध्या आपण 1 वाटी मीठ वापरणार आहोत आणि नंतर गरज वाटली तर आपण मीठ टाकून घेऊया. आणि आता या मिरे आणि लवंगाला फक्त नॉर्मल 20% कुटून घ्यायचं आहे. फ्लेवर उतरण्यासाठी एवढे बारीक लवंग आणि मिरे कुटून घ्यायचे.
चला तर आता तेल गरम झालं आहे का चेक करूया. एक लवंग टाकून बघायची, लवंग लगेच वरती आली तर समजून घ्यायचं का तेल चांगलं गरम झालेलं आहे. आणि ह्या तेलाला असंच आता 10 मिनिटे गार होऊ द्यायचं. तर ह्या 5 किलो कैरीच्या लोणच्यासाठी आपण पूर्ण 1500 ग्रॅम म्हणजे 1.5 लिटर तेल वापरणार आहोत. यातलं फक्त अर्धा लिटर तेल आता आपण वापरत आहे. तर तेलही आता 10 मिनिटे गार झालं आहे. यात आपण आता मसाले टाकून घेऊया. तर सर्वात पहिले टाकायचे आहे मेथी दाणे, नंतर मग बडीशेप, नंतर मोहरीची डाळ आणि यानंतर लवंग आणि मिरे, यानंतर पोहे खाण्याचे 3 चमचे लाल तिखट आणि हा रामबंधूचा Lonache मसाला. या Lonache मसाला वाटीत काढण्याचं कारण असंच की वाटीनेही तुम्ही अशा पद्धतीने मेजरमेंट घेऊ शकता. आणि नंतर मग हे 1 वाटी मीठ आणि ह्या सगळ्यांना आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा, हे आता चांगलं मिक्स झालेलं आहे. याला आता पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. आणि ह्या मसाल्याच्या तेलाला जोपर्यंत कैरीच्या फोडी सुकत आहे तोपर्यंत ठेवलं तरी चालेल. तर कैरीच्या फोडी सुकत घालून आता 8 तास झाले आहे. यांना आता एका स्टीलच्या घमिल्यात टाकून घेऊया. आणि काही खराब जर कैरीच्या फोडी दिसत असेल तर काढून घ्या. तर आता मसालाही गार झाला आहे आणि कैरीच्या फोडीही तयार आहे. तर आता या कैरीच्या फोडींमध्ये हे मसाल्याचं तेल टाकून घेऊया आणि हा मसाला सगळ्या फोडींना लागेल अशा पद्धतीने या मसाल्याला फोडींमध्ये मिक्स करून घेऊया. आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे हे लोणचं बनवताना तुम्ही जे कोणतेही भांडे घ्याल ते पूर्णपणे कोरडे असावे, कारण पाण्याचा थोडा जरी स्पर्श ह्या लोणच्याला जर झालं तर लोणच्याला बुरशी येते आणि लोणचं खराब होतं. आणि लोणचं बनवताना हातसुद्धा कोरडे असावे, थोडेसुद्धा ओले नसावे, ही काळजी तुम्ही नीट घ्या. तर हे बघा, लोणच्याच्या सगळ्या फोडींना तेल आणि मसाला व्यवस्थित लागला आहे. तर हे लोणचं आता रात्रभर किंवा 9 ते 10 तास असंच ह्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. फक्त एका पातळ कपड्याने ह्या भांड्याला चांगलं बांधून घ्या. तर ह्या लोणच्याला मी आता रात्रभर असंच ठेवत आहे. तर ह्या लोणच्याला ठेवून मला पूर्ण 9 तास झाले आहे. आता मी परत अर्धा लिटर तेल गरम करून घेत आहे आणि हे तेल पूर्ण कडकडीत गरम करून घ्यायचं. तर हे तेल थंड होतंय तोपर्यंत आपण ज्या बरण्यांमध्ये लोणचं ठेवणार आहोत त्या बरण्यांमध्ये हिंग टाकून कपड्याने ह्या बरण्यांना अशा पद्धतीने पुसून घेणार आहोत. ही प्रोसेस केल्यामुळे तुम्ही कितीही वर्ष जर लोणचं ह्या बरणीत जर ठेवलं तर लोणचं खराब होत नाही. तर लोणच्याचा कपडा सोडून बघूया. तर हे बघा, लोणच्याचा कलर किती चेंज झालेला आहे. ह्या लोणच्यामधलं तेल आणि काही खार हा खाली बसत असतो, त्यामुळे त्याला आपण चांगलं लोणच्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर लोणचं आता चांगलं मिक्स झालेलं आहे. ह्या लोणच्यांना आता बरण्यांमध्ये भरून घेऊया.
तर हे कैरीचं लोणच्याला मी 3 बरण्यांमध्ये भरणार आहे. तसं बघितलं तर या एका बरणीतच पूर्ण लोणचं भरल्या जाईल. लोणचं भरताना कोणत्याही भांड्यामध्ये किंवा बरणीमध्ये फुल भरेल इतपत लोणचं भरू नका. लोणचं भरताना ज्या भांड्यांमध्ये लोणचं भरत आहे ते अर्ध किंवा अर्ध्याच्या वर इतपत लोणचं भरावं, म्हणजे मग लोणचेमध्ये हवा खेळती राहते आणि लोणच्यावर जास्त दाबही येत नाही आणि लोणचं हलवताना चांगलं हलवता येतं. तर हे लोणचं असंच ताजं ताजं आम्हाला खायला आवडतं, त्यामुळे मी ह्या छोट्या बरणीत लगेच खाण्यासाठी लोणचं काढत आहे. आणि खाली राहिलेलं हे तेल आणि खार हे सगळ्या बरण्यांमध्ये थोडं थोडं टाकून घेऊया. आणि लोणचं जेव्हा तुम्हाला खाण्यासाठी वापरायचं असेल तेव्हा तुम्ही खाण्यासाठी लोणचं एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेत जा. आणि लोणचं काढताना हाताचा वापर करू नका, पाणी न लागलेला कोरडा एखादा चमचा लोणचं काढण्यासाठी घ्या. तर तेलही आता गार झालेलं आहे आणि ह्या तेलाला चमच्याच्या साहाय्याने असं सगळीकडून तेल टाका. तर आता लोणचेमध्ये तेल टाकून झालं आहे. आता ह्या बरण्यांना अशा पद्धतीने हलवून घ्या आणि यांना झाकण लावून 9 ते 10 तास असंच ठेवा. मग यात परत आपण अर्धा लिटर तेल टाकणार आहोत. आणि लोणचं भरताना शक्यतो काचेच्याच बरण्या घ्या, म्हणजे यात लोणचं खराब होत नाही. तर 10 तासानंतर मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि हे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. नंतर हे तेल पूर्णपणे नॉर्मल टेम्परेचर इतकं थंड होऊ द्यायचं. नंतर आपण ह्या तेलाला लोणच्यात टाकून घेऊया. तर हे तेल आता पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि याला आता आपण लोणच्यामध्ये ओतून घेऊया. अशा पद्धतीने आपण दोन्ही बरण्यांमध्ये तेल ओतून घेऊया आणि वापरायच्या लोणच्याच्या बरणीत तेल नाही टाकलं तरी चालेल, कारण ते वापरून लवकरच संपणार आहे. अशा पद्धतीने उचटणीच्या साहाय्याने सगळ्या लोणच्यामध्ये तेल मिक्स करून घ्यायचं आणि लोणच्याला चांगलं हलवून द्यायचं अशा पद्धतीने. तर हे लोणचं तयार होण्यासाठी कमीत कमी 15 दिवस लागतात. नंतर मग जेवढं हे लोणचं रापत जाईल तेवढं चविष्ट लागतं. तर लोणचं घातल्यापासून तर 15 दिवसापर्यंत तुम्हाला मागे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने लोणचं सकाळ संध्याकाळ हलवून घ्यायचं आणि ह्या लोणच्याच्या बरणीचे झाकणं हे पॅक लावत जायचे आणि 15 दिवसानंतर तुम्ही ह्या लोणच्याला महिन्यातून एकदा हलवून द्यायचा. आणि हे लोणचं बनवताना तुम्हाला काही टिप्स ह्या काळजीपूर्वक फॉलो करायच्या आहे. लोणचं बनवताना किंवा नंतर बरणीतून लोणचं घेताना तुम्ही जे काही भांडे वापरणार आहेत ते एकदम कोरडे असावे, थोडाही त्यांना पाण्याचा स्पर्श नको किंवा त्या भांड्यांना तुम्ही 5 मिनिटं उन्हात ठेवून मग लोणच्यासाठी वापरत जा. आणि लोणचं पूर्णपणे तयार झाल्यानंतर लोणच्याच्या वरती अर्धा इंच इतकं तेल असायला हवं. एवढ्या प्रमाणात तेल टाकूनही लोणच्याच्या वरती जर तुमचं तेल येत नसेल तर तुम्ही तेल आणखी कडकडीत गरम करून पूर्णपणे थंड झाल्यावर टाका आणि खाण्यासाठी लोणचं अशा छोट्याशा बरणीत काढून ठेवत जा. जर अशा पद्धतीने ह्या टिप्सचा वापर करून जर तुम्ही कैरीचं लोणचं जर बनवलं तर ह्या कैरीच्या लोणच्याला बुरशी येणार नाही आणि हे कैरीचं लोणचं जो कोणी पहिल्यांदा बनवेल त्यांना सहज जमेल. तर ह्या कैरीच्या लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच पद्धतीच्या रेसिपी जर तुम्हाला शिकायच्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मग अशा पद्धतीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.